गौरी बाबांच्या पाठीवरती चढून डान्स करते गाण्यावरती, त्यामुळे तिच्या बाबांना पाठीला चांगला मसाजही होतोय.
गौरी, काय करतेस तू?
व्हिडिओवरती कॉपीराईट पडू नये म्हणून मंदार गाणं बंद करायला सांगतायत.
डान्स करतेस ना?
बाबांचा बॉडी मसाज.
कोची मधला आता सेकंड डे. सगळेजण ब्रेकफास्टला निघाले आहेत. Bye bye. आम्ही जातोय लुलू मॉलला. तुम्ही कला मला. तुम्ही ट्रेन किती वाजता ट्रेन आहे? ट्रेन किती वाजता आहे? 2 वाजता. चला, चाललोय लुलू मॉलला. आधी वाटेत नाश्ता करायचा, मग जायचं लुलू मॉलला. काय गेमो, कुठे आली? कुठे आली आहेस? लुलू मॉल. किमू ये. गौरी झोपलेली आहे. हो हो, चला बघूया. किमू चल, तू चल. किमू घेऊन चल, किमू घेऊन चल. तर बसतो बेटा, नुसतं वळवायचं जरा.
व्हिडिओवरती कॉपीराईट पडू नये म्हणून मागचे आवाज बंद केलेत.
गौरीची झाली खरेदी टॉय शॉपमध्ये. काय घेतं दाखवा मला गौरी. हां, अच्छा, आतमध्ये काय दाखवा मला, कसं खेळायचं असतं? अरे वा, तुला आवडलं? होय. हा हा, होय, असं करायचं. ओके, काय ऑर्डर दिली आहे बघूया, ऑर्डर बघूया तुझी.
पिझ्झा.
अच्छा.
आणि ऐका तर, हे बघा, आदितीचं स्पेलिंगच चुकलंय. इथे लिहिलंय रिअल मध्ये ADITI आणि इथे लिहिलंय ADITHI.
हा. Aditi लिहिलं त्याने, अदिती. ते काय खातेस? बोटं कशाला खातेस?
अदिती होते.
एवढी भूक लागली आहे? एवढी भूक लागली?
काय ग? नाही, लॉलीपॉप.
लॉलीपॉप पाहिजे. आणते मामा.
कोणता?
हा, मार्गारेटा. ही आंबोळी आणली आहे चटणी. किमूचा काय? किमूचा कसला आहे?
Classic.
Classic pizza. Okay. वरच्या फ्लोअरला लंच करतायत. अदिती दिसते, किमू दिसते, गौरी आता खाली येतील सर्वजण. वा, खाली यायला निघालेत.
मला भाषा कळते इकडची, काय ते माहिती नाही भाषा. ते पडली ना म्हणजे.
कोण पडली?
मी.
कुठे?
ऍक्सिडेंट होता ना.
हां.
मी असं पाय दिला आणि ना मी बघितलं पुढे तर मग मग कसं पाठपोट गेलं तर ते इकडनंच असं वरती आलं.
हां. वा. कुठे पडली?
खाऊ ना तो.
किती खाली पोऱ्या?
एक आणि एवढा भाग टाकला. आणि मम्मा कशी काय आली भाषा काय?
ही पडली कुठे? पडली कुठे?
ते ऍक्सिलेटर
एस्केलेटर.
ऍक्सिलेटर उतरत पाय पडली नाही थोडं.
पाय सरकला. ओके. आणि
असे.
ह्याचं काय चालू आहे?
लॉलीपॉप.
कशा कसा आवडला काय?
First floor, second floor, third फ्लोअरला फनटूर आहे. कालच किमुने आणि आर्यने केलेला आहे. आज काय आम्ही गेलो नाही फनटूराला.
स्टार्ट. हाय हाय गौरी.
चला मंडळी, कुठे निघाली डिनरला? नवीन हॉटेल.
अरे वा, छान छान.
करा अजून अजून हे पण बघ, एक हे दोन वेगवेगळे येत आहेत.
मला नको, मला नुसतं पाहिजे. मला नुसतं नको, मला नुसतं पाहिजे.
ही वाटी घेऊ नको खाली, तोंडाला काय वाटी टाकणार आहेस त्या? झाला का डिनर? झालं. आधी हात पकडा दोघं जण. चल ग, तू कुठे आणणार आहेस? काय ग ए बारके, ए टिमको, कुठे? समुद्रावर? चल जाऊया.
आहे तिकडची रूम आहे. आणि मग तिला सांगितलं, फोन एकीकडे ठेवली आणि खिडकीकडे आली बघायला. अशी अशी केली, मला म्हणते हा ठीक आहे तुझा.
कोण ग? मच्छर.
आता मम्मी देतो तो दादा चालला होता.
हा. तो तो तिकडे आला. अश्विन, ते पटकन चावतात, लक्षात आलं?
हं?
चावतात मग ते.